नमस्कार जय गिन्नारी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल आम्ही रामपुरावरनं म्हणजेच दक्षिण तटावरनं नर्मदा मैयाची परिक्रमा चालू केली आणि आम्ही सगळ्या तीर्थस्थानांची दर्शनं घेत घेत आम्ही येऊन पोचलो बापू आश्रमात तिथून बाहेर पडल्यावर आम्ही छान नर्मदा मैयामध्ये स्नान केले आणि मग नर्मदा प पुढची परिक्रमा सुरू ठेवली आणि पुढचा हा जो परिक्रमेचा मार्ग आहे एक ते दीड ते दोन किलोमीटरचा तो असा आहे नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावरनं तो तुम्ही पाहतच आहात आता आता आम्ही दक्षिण तटावर रामपैराला परिक परिक्रमा चालू केली होती उत्तरवाहिनी ते आता दक्षिण तट आता पूर्ण झालं आहे आणि इथे आता आम्ही धामादा क्रॉस करून उत्तर तटावर तुम्ही तिलकवाड्यावरून जाणार आणि इथे या वेळेला गव इकडल्या गव्हर्नमेंटने चांगल्या सोयी केलेल्या आहेत बसण्यासाठी आपण चालू की तसपसाठी छान इथे टेंट बनवलेले आहेत आणि डॉक्टर सर्विस आहे पिण्यासाठी पाणी ठेवलं आहे चांगल्या सोयी केलेल्या आहेत आम्ही आता दक्षिण तटावरनं उत्तर तटावर, तटावर जात आहोत तिकडे जाण्यासाठी नर्मदा मैयाला ओलांडून जावे लागते पूर्वी नर्मदा मैया ओलांडायला इकडेही होडी असायची पण आता यावर्षी इकडे एक तात्पुरता ब्रिज बनवला आहे तर त्या न चालत जाऊन आम्ही जाणार उत्तर तटावर तुम्ही इकडे पाहू शकता मैयाचं पात्र किती विशाल आहे आणि मैयाचं पाणी ही खूप छान दिसत आहे ऊन पडल्यामुळे पाणी ताऱ्यांप्रमाणे इथे चमकत आहे हे दृश्य पाहत पाहात आम्ही ब्रिज ओलांडून उत्तर तटावर पोहोचतोच आहे आता आम्ही आलो आहे उत्तर तटावर नर्मदा नदी क्रॉस करून आता इथेही छान त्यांनी सोय केलेली आहे सगळी बसण्यासाठी काही काही स्टॉल लावलेले आहेत इकडे आणि आता इकडून आहे ना दोन रस्ते जातात एक जातो मणिनागेश्वरला ज्यांनी इथून परिक्रमा म्हणजे उत्तर तटावरनं सुरुवात केलेली असते त्यांची इथे परिक्रमा समाप्त होते मणिनागेश्वरला जाऊन आणि आम्ही रामपुरावरनं केलं आहे त्यामुळे आता आम्ही जाणार इकडे वासुदेव कुटीरला हे तुम्हाला समोर दिसत असेल काही पायऱ्या आहेत चढ आहे तो चढून जायचा आणि मग वासुदेव मुलीला दर्शन घेऊन पुढे आम्ही जाणार पुढच्या मा पुढचा म्हणजे आमचा परिक्रमा चालू राहणार तर इथेही जाता जाता काही तीर्थस्थानं आहेत ती आम्ही पाहत पाहात जाऊ नदी ओलांडून आल्यावर ह्या पायऱ्या चढून वरती गेल्यावर आपल्याला ला लागते ते वासुदेव कुटीर परमहंस परिपाजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती महाराजांनी येथे एक चातुर्मास केला आता तिथे वासुदेव कुटीर ह्या नावाने आश्रम आहे जेव्हा परिक्रमावासी परिक्रमा, परिक्रमा तिलकवाडावरनं चालू करतात तेव्हा ह्याच आश्रमात सगळेजण राहतात इकडेच समर्थ रामदास स्वामी यांनी स्थापन केलेल्या ज्ञानमुद्रा धारण केलेल्या मारुती आहे अशा ज्ञानमुद्राधारी मारुतीच्या फक्त तीन मूर्ती पूर्ण भारतात आहेत चला तर मग दर्शन घेऊयात मारुतीदायांचे वासुदेव कुटीरवर्ण पुढे गेल्यावर गावात असलेले श्री पंड्या यांच्या घरी टेंभेस्वामी महाराजांनी वापरलेल्या काही वस्तू चरणढूळ व महाराजांचे हस्ताक्षर असलेले पत्र आहे इकडे दर्शनासाठी आम्ही गेलो तेव्हा काकांनी आम्हाला टेंभेस्वामी महाराजांबद्दल आणि त्या स्थानाबद्दल थोडी माहिती दिली ती आपण ऐकूयात जन्म जगह अरे चतुर्मास तो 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 की जगह पे जाके आए आप हाँ जी तो चतुर्मास तो तो की जगह है ये लीला घर है तो यहाँ पर लीला किया है कौन सी लीला कि आप यहाँ से आए जो ये लीला घर है केंद्रीय स्वामी था तो केंद्रीय स्वामी ने यहाँ पर लीला किया है ये मेरा घर है मेरे पंचुबा थे उनको संतान नहीं था तो तम स्वामी ने का व्रत करवाया उसके बाद मेरा दादा का जन्म हुआ पिताजी हुए हम हुए और लेकिन उस टाइम दादी का मासिक धर्म भी बंद हो गया था मेडिकल साइंस ना बोलते हुए मासिक धर्म बंद होता है संतान होता नहीं है फिर भी हुआ क्यों स्वयं तो भगवान से स्वामी महाराज बोलते हैं वो होता है दूसरा जब यंग एज में संतान होना चाहिए तब नहीं हुआ तो स्वामी जी ने मंत्र द्वारा गर्भदान किया मेरे दादी के अंदर फिर दादा हुए पिताजी हुए नहीं हुआ ऐसा चला तो हम सब आप मानो या ना मानो हम टेम्बे स्वामी के मंत्र गर्भवती संतान है अच्छा मैंने आपको यहाँ पर नहीं बुलाया टेम्बे स्वामी ने आपको इधर बुलाया है तो इतने लोग यहाँ से जाते हैं किसी आओ जिसको स्वाई महाराज बोलते हैं उनसे कितने संबंध जितना लगा हुए वो ही जब खींच कर बुला लेते हैं आप सब भव्य का लिए जब दादा का जन्म हुआ तो स्वामी चंगे स्वामी ने हमें दादा को उपवस्त्र दिया उपर्णा आप मराठी में बोलते हुए दिया वो छाती लिखा है अंदर अंदर इन्दा इन्दा। तो कहीं आपको मालूम पड़ा छाती लिखा है दूसरा हस्ताक्षर पत्र लिखते थे पत्रा तो पत्र है हस्ताक्षर स्वामी के अंदर दादा के साथ घरेलू संबंध से पत्र लिखते थे तो इसी बात है कि ये परा थे अंदर कथरो कथरों को लगे पूजा की कथरों के चांद में लकड़ी की है लेकिन उसको चाँद में मरवा के रखी है वो स्वामी महाराज दत्त भगवान की मूर्ति जो भविष्य में उनके साथ बातें करती हुई मूर्ति की पूजा जब करते थे कि पूजा की करते रत्न भगवान को उसके चंदन करके दूसरे दिन चंदन का निर्माण निकलता उसकी गुप्त बना लेते थे जो भक्त आते उसको बहुत भक्तों को देते थे ये दादा ने इकट्ठी कर रखी हुई ये चंदन की गोपी है दूसरा स्वामी महाराज ने तो कभी भी पादुका पहनी नहीं है उनकी पहनी हुई पादुका कहाँ पर भी नहीं दादा ने स्वाही महाराज की अनुमति से चरण झूल लिया चरण रख लिया ये चाँदी की लिंबी के अंदर है ये सारे तो मंडलीय तो चरण तो तो है जहाँ इतना तो हमारे पास से मेरे गुरुजों ने रखा है वो तो हमने तो संभाल तो के रखा है और भक्तों का कल्याण के लिए मैंने सब बाहर निकाल के सबका दर्शन के लिए रखा है दूसरा पुण्यतिथि के टाइम पे सब स्वामी जी के पुण्यतिथि के टाइम पे दो पहले यहाँ पर बड़ा उत्सव होता है और यहाँ बड़ा बजाला होता है हमारी कल से दूसरा चाप इधर आते हैं इसका कारण ये है, है कि जो भी होता है दिल वो जहाँ जाते हैं वहाँ पर जिस प्रकार की लीला करते हैं उस प्रकार का विशिष्ट प्रकार का पुण्य छोड़ दिया जाता है दादा को संतान दिया अकेले दादा को नहीं दिया कोई भी भक्त यहाँ आते पर श्रद्धा और भक्ति प्रेम स्वामी महाराज के पास आज भी करेगा बाधा ने आज भी करेगा उनके घर पहुँचे संतान करेगा होता है मान लो कि आपके घर संतान है आप बोले हमको तो आने की क्या जरूरत है ऊपर है तो संतान है आने की जरूरत ही क्या है लेकिन आप श्रद्धा और भक्ति से दर्शन करके घर दर जाएंगे तो अपनी आपकी सब आने वाली पीढ़ी है उनको तो भी संतान के बारे में कोई परेशानी होती नहीं है दवाखाना का करना नहीं पड़ता है जानकारी लिए

टेंबे स्वामी महाराजांचे दर्शन घेऊन पुढे लागते जागृत सप्तमातृका मंदिर चला तर मग दर्शन घेऊयात आणि ऐकूयात या तीर्थस्थानाचे महत्व नार्बदे हार। नार्बदे। ये गौतम ऋषि और हल्या माता का तपोस्थान है फिर अपने पुराणों में उल्लेख है कि भाई भगवान इंद्र ने कपट किया हल्या माता का सती वह भंग किया गौतम ऋषि ने अहल्या माता को श्राप दिया कि तुम शिला यानी पत्थर बन जाओ तो कहते जितने समय हल्या माता शिला पत्थर बन के रहे उतने समय ये जगह पहला जंगल जैसा था और उतने ही समय गौतम ऋषि ये जगह पर तप किया फिर जब श्री राम भगवान का चरण स्पर्श हुआ शीला में से हल्या माता सजीवन हुए तो श्री राम भगवान ने सप्त मात्रों का आह्वान किया मतलब सात माता को राम भगवान ने बुलाया और अपने पुराणों में उल्लेख है कि भाई ये सप्त मातृका ब्रह्मा विष्णु महेश का ही रूप है तो उनको बुलाया फिर बताया कि भाई ये अहल्या माता है सती है तुम उनके पति के पास पहुंचाओ तो कहते हैं सप्त मातृका अहल्या माता को लेके गौतम ऋषि को डूबते टूटते ये जगह पर आया और बताया कि भई ये अहल्या माता है सती है तुम इनका स्वीकार करो तो गौतम ऋषि कहते भगवान मेरे तपो बल से मैं आपको पहचान गया हूँ आप सप्त मातृका के रूप में है और मैं पहले की तरह पवित्रता से अहल्या माता का मेरी पत्नी की तरह स्वीकार करता हूँ परंतु अपने पुराणों में जो सप्त मातृका का दिव्य रूप दिव्य रूप यानी अस्त्र शस्त्र वाहन के साथ तो वो रूप का आज तक कोई ऋषि या मनुष्य सातों माता एक साथ साक्षात दर्शन नहीं किया तो वो रूप का हमें यहाँ दर्शन कराओ और सजा के लिए विराजमान मान रहो तो कहते पंद्रह सौ साल पुरानी स्वयं भू नर्मदा में से मिली हुई अस्त्र शस्त्र वाहन के साथ और स्वयं भू दर्शन सिर्फ यही जगह है देखो ये ब्रह्माणी माता का रूप है ये ब्रह्माणी माता है हंस वाहन है देखो पूर्ण अपने सप्त रूप आता है अस्त्र शस्त्र वाहन के साथ वो पूर्ण रूप से ब्रह्मांडी माता हंस ऊपर वाहन है वैष्णवी माता है ये गरुड़ासन पर है देखो ये माहेश्वरी है नंदी ऊपर है नंदी सवारी कहते हैं वृषभ कहते ना नंदी सवारी है ये कोमारी माता है ये देखो मयूर आसन पर है ये इंद्र भगवान की पत्नी है ये इंद्राणी माता है अहिराव हाथी ऊपर है ये लक्ष्मी माता का ऐसा स्वरूप है लक्ष्मी माता का ऐसा दर्शन आपको विश्व में कहा भी नहीं होगा ऋषि अवतार वाक के मुख दिशा मुख है ऋषि लक्ष्मी कहते हैं कमल के फूल पर पद्मासन पर लक्ष्मी माता है और ये वारा अवतार है वारा ही कहते हैं ना उनका सवारी वो पारा भैंसा कहते हैं आपकी भाषा में रेंडा कहते हैं हाँ नर्मदे हर और यहाँ ये है कि अपने भारत देश में या विदेश में जो भी हिंदू धर्म का पालन करते हैं चाहे कोई भी जाति का हो लेकिन अपने घर शुभ प्रसंग होता है अशुभ प्रसंग होता है तुम पंडित को बुलाते हो जो स्थापन करते हैं वो स्थापन में भी सप्तमात्रों का स्थापन होता है उनका पूजन होता है लेकिन वो सप्तमात्रों का अस्त्र शस्त्र वाहन के साथ वह स्वयंभू दर्शन सिर्फ यही जगह है हर सप्तमातृका देवींचे दर्शन घेऊन बाजूलाच असलेल्या गौतमेश्वर महादेवांचे दर्शन घेतले आम्ही आणि पुढे जाऊन तिलकेश्वर महादेवांचेही दर्शन घेतले आणि त्यापुढे आम्ही गेल्यावर आम्हाला दिसले शंकर महाराजांचे एक मंदिर ह्या मंदिरात आम्ही गेलो दर्शन घेतले आणि तिकडे असलेले स्वामीदास श्री सतीशदादा ह्यांनी हे मंदिर स्थापन केले असे आम्हाला समजले आम्ही त्यांना भेटलो आणि त्यांना शंकर महाराजांनी दृष्टांत देऊन हे मंदिर उभारण्यास सांगितले त्याबद्दलचा त्यांचा अनुभव त्यांनी आम्हाला सांगितला आम्ही तो अनुभव ऐकून खूप धन्य झालो परिक्रमेत हेच असतं आपल्याला लोकांचे अनुभव समजतात अध्यात्माविषयी आपल्याला ओढ निर्माण होते आपण अध्यात्माच्या जवळ जाऊ लागतो कलियुगातही देवाचे अस्तित्व आहे ह्याची जाणीव होते फक्त आपण भक्तिभावाने देवाला शरण केले पाहिजे अशा प्रकारे शंकर महाराजांचे दर्शन घेऊन आम्ही पोचलो मणिनागेश्वर मंदिरात चला दर्शन घेऊयात मणिनागेश्वर महादेवाचे I got this. तिलकवाड्यापासून काही मंदिरं आम्ही केली आणि त्याच्यानंतर रस्त्याला काहीच नव्हतं फक्त इथे मग एक आम्हाला सेवा करणारे मिळाले त्यांनी ते सेवा म्हणून बर्फाचे गोळे खायला दिले त्यांनी आणि त्याच्यानंतर इथे ह्या एक ताई बसल्या आहेत त्या ताक देत आहेत खूप छान आहे है ताक ह्यांच्याकडलं आणि ह्या आपण सेवाच करत आहेत ह्या रस्त्याला इतका वेळ काहीही नव्हतं पुढेही चार किलोमीटर पण काही नाही आहे आता अजून आमचे चार किलोमीटर बाकी आहेत त्यानंतर आम्ही नर्मदा परिक्रमा आमची पूर्ण होईल मणिनागेश्वरनं पुढे आलो की रस्त्याच्या आजूबाजूला बऱ्याच केळीच्या बागा होत्या काही ठिकाणी रस्त्याला कडुनिंबाची झाडं होती त्यांच्या सावलीतून चालत चालत आम्ही येऊन पोहोचलो मैया किनारी आता पुढील मार्ग हा मैयाच्या किनाऱ्यालगतचा आहे मैयाच्या किनाऱ्याने चालताना खूप छान वाटत होते पण ऊन असल्यामुळे थोडे थकलोही होतो आम्ही पण हळूहळू नर्मदा मैयाचा जप करत नर्मदे हर म्हणत म्हणत आम्ही कधी परिक्रमेच्या शेवटच्या टप्प्याला येऊन पोहोचलो ते आम्हाला समजलंच नाही नर्मदे हर आम्ही आलो आहोत परिक्रमेच्या शेवटच्या टप्प्यात हा आहे नंदीघाट इकडून आता आम्हाला बोटीने जिथून आम्ही परिक्रमा सुरुवात केली रामपुराला तिथे जायचं आणि तिथे गेल्यावर आमची परिक्रमा समाप्त होईल नर्मदे हर हे इकडे आहेत नर्मदेतले शिवलिंग आहेत त्याचे वेगवेगळे दे रेटने त्यांनी विकायला ठेवलेले आहेत हे इकडले आहेत आहे, हे पाचशे रुपयाचे आहेत हे दोनशे रुपयाचे हां आणि हे शंभर शंभर रुपयाला ये क्या, घर पे लेके जाके आपल्या मंदिर मे सकते जी, जी। अच्छा आणि हे इकडले शिवलिंग जे असतात ते तुम्ही काहीही प्राणप्रतिष्ठापना वगैरे करायला लागत नाही डायरेक्ट मंदिरामध्ये ठेवू शकतात और ये बड़े बड़े वो किस लिए मतलब है स्थापित करने के लिए कोई ले जाएंगे हाँ मंदिर वगैरह मंदिर के लिए ये घर के लिए है हे है फाइबर चे शिवलिंग इथे पूरे जाऊन शिवतीर्थ बनना है अस इकड़ा दादा ने संगित आम्ही आलोय परिक्रमेच्या शेवटच्या आहेत आम्ही आता जाणार आहोत होळीत बसून आमच्या लांबपुराला तिथे आम्ही परिक्रमा के स्टार्ट केली आणि त्यासाठी इथे आम्ही गोटीचं तिकीट काढलेलं आहे ते आहे मानशे तीन रुपये जरा तसं लाच जाऊयात गोटीत हो बसूयात हे मग हे आमचे सगळे परिक्रमा डाखोरे दमलेत ते

सकाळी आम्ही चार वाजता रूमवरून निघालेलो इकडे या घाटावर येऊन नर्मदा मैयाची पूजन वगैरे करेपर्यंत आम्हाला पाच साडेपाच झाले पावणे सहा आम्ही परिक्रमा चालू केली आणि आता तीन वाजता आमची परिक्रमा संपली आम्ही थोडं हळूहळू केली आम्ही जण होतो सगळे एक एक येईपर्यंत दोन तीन सिनियर सिटिझन होते त्यांना हळूहळू चालत चालत येई पण आम्हाला जरा वेळच झाला तसेच आम्ही सगळ्या तीर्थस्थानही भेट दिल्या सावकाशपणे पण छान झाली एकंदरीत परिक्रमा नर्मदे हर अशा प्रकारे रामपुराला येऊन आमची परिक्रमा पूर्ण झाली आहे तर आमच्या व्हिडिओमध्ये आम्ही बऱ्यापैकी तुम्हाला माहिती दिलेली आहे कशी करायची नर्मदा परिक्रमा बरीच तीर्थस्थळे आहेत मध्ये मध्ये आपण दर्शन त्यांचे घेऊ शकतो तर तुम्ही ते आमच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल आमच्या पेजला आमची व्हिडिओ आवडले असेल आमच्या पेजला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद धनमध्ये हर परिक्रमा पूर्ण करून आम्ही गरुडेश्वरला गेलो जिकडे आम्ही संकल्प केला होता तिकडे जाऊनच नर्मदा मैयाचे जे जल सोबत घेतलं होतं त्याने महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेक केला आणि नंतर कन्यापूजन केले नर्मदा मैयाच्या कृपेने आमची पहिली उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा पूर्ण झाली पुढच्या वर्षी ही परत परिक्रमा करायची खूप इच्छा आहे तुम्हालाही आमच्यासोबत ही, ही परिक्रमा करायची असेल तर आमच्या श्री दत्त परिवाराला तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करू शकता धन्यवाद तसेच आमच्या ह्या चॅनललाही लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा हर हर नर्मदे नर्मदे हर